हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम, भारतामधला पहिला कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four Green F M यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. या कार्यक्रमाद्वारे सैनिकाचं आयुष्य, सैनिकांच्या परिवाराचं आयुष्य हे त्यांच्या अनुभवातून आपण घेत आहोत. प्रत्येकाच्या आर्मीचे अनुभव निराळे, नेव्हीचे निराळे, एअरफोर्सचे निराळे, पण हे तीन कम्बॅटंट फायटिंग फोर्स आहेत. आम्हाला अभिमान याचा आहे की आम्ही we are the combatant force of government of India. आमचे supreme commander president of India असतात.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
तर आज आपल्या स्टुडिओमध्ये नेव्हीचे एम सी एम ई दत्तप्रसादजी गाडगीळ आहेत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वीरांगना सौ माधवी प्रसाद गाडगीळ आलेले आहेत. ते sangli चे राहणारे आहेत. त्यांच्या अनुभवात आपण जाणून घेऊया इंडियन नेव्ही आणि इंडियन नेव्ही सेलर हा प्रकार काही संकल्पना काय आहे. सर, तुमचं स्वागत आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे. सर, मग पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की आयुष्य बदललं नेव्ही जॉईन केल्यानंतर, त्याच्यापूर्वीचं आयुष्य, त्यानंतर सिलेक्शनात तुम्ही गेला आणि सिलेक्ट झाला, सिलेक्शन सोपं नाही आहे, आणि त्यानंतर मेडिकल फिटनेस नंतर ऑल इंडिया मेरिट लिस्टमध्ये आला आणि ट्रेनिंगला गेला, आणि हा टप्पा तुमचा प्रवास नेव्ही जॉईन करण्यापूर्वीचं आयुष्य ते पहिली पोस्टिंगपर्यंत, या टप्प्याबद्दल आम्हाला सांगा.
धन्यवाद सर. नमस्कार, सुप्रभात सर्वांना. सर्वप्रथम green fm चे आभार मानतो ही संधी दिल्याबद्दल. माझं नाव दत्तप्रसाद गाडगीळ, मी sangli चा रहिवासी. जन्म माझा sangli चा. प्रतापसिंग उद्यानासमोर आमच्या आजोबांचा एक वाडा होता जुना.
ओके, बरं
त्याच्यानंतर वयाच्या तिसऱ्या वर्षीच मी, माझा भाऊ, आई आणि बाबांच्या कामानिमित्त आम्ही पुणे जिल्ह्यात जेजुरीला शिफ्ट झालो. दहावीपर्यंत माझं शिक्षण तिथंच झालं.
बर, ओके, हां हां, देवाच्या गावात.
खूप छान दिवस होते ते. खंडेराच्या पायथ्याशी खूप मजा, देवाच्या गावात हळदीनं न्हालेला असायचं कायम.
<laughs> होय.
ते चांगले दिवस होते. त्यानंतर परत sangलीत येणं झालं माझं. आमचं वडिलांची माझ्या कापडाची एजन्सी होती, त्यामुळे त्यांना तो पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा मिळाल्यामुळं आम्ही तिकडे जावं लागलं होतं.
वडील काय करत होते? बरं बरं, ओके, तिकडे जावं लागेल. बहुत बढिया.
त्यानंतर परत आम्ही sangलीला आलो.
ओके,
sangलीत आल्यानंतर मग अकरावी बारावीचं शिक्षण माझं विलिंग्डन कॉलेजला झालं. तिथं असतानाच मेजर चौगुले विलिंग्डन कॉलेजला होते, एनसीसीचे हेड.
बर, इन्चार्ज, बरं,
मग तिथं असताना आणि त्याच्या आधीपासूनच मला युनिफॉर्मचं, डिसिप्लिनचं त्याचं खूप आकर्षण होतं.
करेक्ट,
कायम आर्मीचे पिक्चर बघायचो तेव्हा असं वाटायचं की ते जे समोर असे वॉकिंगसाठी टाकलेले असायचे पायघड्या, लोक कशी अगदी स्ट्रेट चालतात, तिकडे वळतात, असं कोणी शॉर्टकट घेत नाही.
yes, correct correct, discipline,
तो एक खूप म्हणजे एक डिसिप्लिनचं आणि युनिफॉर्मचं आकर्षण होतं मला. त्याच्यानंतर जायचं तर डिफेन्समध्येच, हे अगदी नक्की ठरवलं होतं मी.
very good,
पर्याय खूप होते, army, navy, air force, B S F, coast guard.
हां,
प्रयत्न चालू होते माझे त्या दृष्टीने. एनडीची सुद्धा परीक्षा दोन दिल्या होत्या मी, पण म्हणजे काही कारणानं पास झालो नाही मी त्याच्यामध्ये, पण बाकी परीक्षा देतच होतो.
ओके, बरं बरं,
एक खूप अनुभव असा की नेव्हीचीच आर्टिफिशियल अप्रेंटिसची परीक्षा मी पास झालो होतो.
ओके, अरे वा,
त्यानंतर तिथंच कोल्हापूरला टेंबला हिलवर आमचं मेडिकल होतं. मला तो क्षण अजून आठवते. तिथं मी जेमतेम साडेसोळा सतरा वर्षाचा असेन.
बर, अगदीच लहान.
तिथं गेल्यानंतर फक्त दोन सेंटीमीटर उंची कमी पडल्यामुळे मला मेडिकलमधनं त्यांनी बाहेर काढलं होतं.
ओ हो हो हो, अरे बर बर,
आणि तो जे सरदार जे होते ते मेडिकलचे, तो मला अगदी असं बोलला होता की बेटा तुम अभी बहुत छोटे हो, अगले साल आना करे.
हा, अच्छा,
मी म्हटलं अगले साल पक्का आऊंगा सर और पास होके जाऊंगा.
क्या बात है, बहुत बढ़िया,
त्यानंतर बीएससी फर्स्ट इयरला असताना विलिंगलाच माझं नेव्हीमध्ये सिलेक्शन झालं.
क्या बात,
लाखात मुलं परीक्षा देतात ह्या आणि त्यातले काही हजारच मेरिटमध्ये येतात.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
पास खूपच होत असतील पण मेरिटमध्ये खूप कमी जण येतात आणि त्यातले अगदी शेकड्यामध्येच लोक मेडिकलसाठी जातात, मेडिकल पास होतात, फिजिकल फिटनेस त्यांचा चेक केला जातो.
करेक्ट, अगदी बरोबर, फिट होतात,
त्या गोष्टी साडेसतराव्या सतराव्या वर्षी सगळ्यातनं पास होणं म्हणजे एक दिव्य असतं, मोठी गोष्ट असते.
खरंय खरंय, अगदी बरोबर, खरंय, कमी नसतं,
आणि सगळेजणच तोलामोलाचे असतात, कोणी त्यात कमी नसतो, कारण कमी झालेले आधीच छाटले गेलेले असतात, आपण खूप पुढे आलेलो असतो.
बरोबर आहे, खरं खरंय.
त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, मला अजून तो दिवस आठवतो, आमच्या सगळ्यांना I N S शिवाजीच्या कॉन्फरन्स रूममध्ये बसवलं होतं, म्हणजे सिलेक्शनची प्रोसेस चालू होती आणि समोर काचेतनं आम्हाला ते त्या दिवशीची परेड दिसत होती.
अच्छा, ओके, बरोबर आहे, अच्छा,
आणि I was so lucky की त्या दिवशी बडाखाना सुद्धा <laughs> नेव्हीचा आम्ही तिथंच एन्जॉय केला होता.
अरे वा, very good, lucky, very good, बहुत बढ़िया,
म्हणजे डे वन पासून आम्ही I I am enjoying my navy.
Yes yes,
त्यानंतर आम्हाला सगळ्यांना आमच्या बेसिक ट्रेनिंगसाठी जी सहा महिन्याची असती त्यासाठी I N S Chilka ओडिसाला पाठवलं होतं.
अच्छा, बरोबर आहे, okay, बरोबर, ट्रेनने गेला,
त्याच्यानंतर आम्ही हा तिकडनंच आमचा ग्रुप जो होता त्या ठिकाणचे जे रिक्रूट झालेले लोक होती, आमच्याबरोबर एक तिथला सर्व्हिसमॅन होता, त्या सगळेजण आम्हाला त्यांनी सोडलं आतमध्ये.
ओके,
त्यानंतर जे दिवस चालू झाले म्हणजे असं वाटायचं मला आपलं स्वप्न पूर्ण झालं, कारण खूप इच्छा होती माझी डिफेन्समध्ये जायची.
खरं आहे, नॅचरल, येस येस, बहुत बढ़िया, बहुत
तिथं गेल्या गेल्या सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमचे सगळे बिलॉंगिंग्स काढून घेतले त्यांनी, अगदी काही ठेवलं नाही आमच्याकडं.
खरं आहे, खरं आहे, अच्छा,
ते सगळे किट बॅगमध्ये भरून ते म्हटले ह्या गोष्टी तुम्हाला सहा महिन्यानंतरच मिळणार. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी त्यांनी इश्यू केल्या आणि त्याचा एक वास असतो जो, त्याचं जे एक रुतबा असतो, त्या गोष्टी तेव्हापासून अनुभवायला मिळतात.
हा हा,
खूप छान वाटायचं.
खरं आहे,
खूप त्रास झाला खरं तर. सकाळी चार साडेचारला जो दिवस चालू व्हायचा आमचा, तो रात्री दहा ते अकरा पर्यंत असं वाटायचं की अरे म्हणजे ठीक आहे स्वप्न वगैरे आहे आपलं, पण असं वाटायचं का आलो आपण इथं कितीदा तरी.
येस येस,
पण ठीक आहे, खूप मजा यायची, नवीन मित्र भेटले. इथले आयुष्य खूप वेगळं होतं सिव्हिलचं आणि तिथलं आयुष्य खूप वेगळं होतं.
खरंय, नक्की, बरोबर आहे,
खूप नवीन गोष्टी शिकायला मिळायच्या. एक तास पीटी, एक तास परेड, त्याच्यानंतर परत ॲज गुड ॲज कॉलेजचे ट्रेनिंग जसं असतं तसं करायला लावायचे.
क्लासेस, बरोबर,
त्याच्यानंतर जेवण, परत दुपारी स्पोर्ट्स, वेगळ्या गोष्टी शिकलो.
होय
संध्याकाळी सेल्फ स्टडी व्हायची.
होय,
पनिशमेंटचं तर म्हणजे it was integral part of that. आणि हा त्याच्यामुळं पंक्च्युअलिटी, प्रेझेन्स, परफॉर्मन्स ह्या गोष्टी तिथनं शिकलो मी.
बरोबर, ट्रेनिंगचा भाग होता,
आणि त्या गोष्टी आधीपासून होत्या माझ्यात कुठेतरी दडलेल्या, असं नव्हतं की, पण त्याला म्हणजे मला एक प्रॉपर मूर्तरूप मिळालं, एक एक एक्झॅक्ट डायरेक्शन मिळाली.
येस, अगदी बरोबर, येस येस,
आणि I really enjoy that thing. रात्री स्वप्न कधी पडायची नाही झोपल्यानंतर, कारण स्वप्न पूर्ण झालं होतं.
हा हा, बरोबर आहे,
आणि खूप मित्र झाले माझे, असे मित्र होते की जे अगदी सर्व्हिस सोडेस्तोवर आमचे एक आम्ही बरोबर होतो, म्हणजे ॲज गुड ॲज भाऊ असल्यासारखं.
ग्रुप वा, ग्रेट,
त्याच्यानंतर लकीली मला एव्हिएशन नेव्हीतलं मिळालं.
oh very good, yes yes, very very special,
I was allotted with air engineering trade, special trade because of my merit. आणि अजून एक स्पेशल गोष्ट अशी की मला नशिबानं डेस्टिनीने खूप गोष्टी, खूप संधी दिल्यात. आणि तिथं असताना सुद्धा बेसिक ट्रेनिंगमध्ये मला एअरफोर्सचं कॉल लेटर आलं होतं. बट I thought की नेव्हीमध्ये असताना आपल्याला एअरफोर्सचं जर फील मिळतोय तर मग एअरफोर्समध्ये जाऊन नेव्हीचा फील मिळणार नाही कदाचित.
हा Why not? Yes, बरोबर, अगदी बरोबर.
आणि नेव्हीच्या व्हाईट युनिफॉर्मवर दिल फिदा झाला होता माझा. म्हणजे So me thanks but no thanks सांगितलं त्यांना and I continue with navy.
सही बात आहे, सही.
त्याच्यानंतर शिप ट्रेनिंग आमचं होतं तीन महिन्याचं, I N S Sujata कोचिनला, त्याच्यावर माझं शिप ट्रेनिंग झालं.
आपण इथं थांबू.
पहिली पोस्टिंग. त्याच्यानंतर सर माझ्या प्रोफेशनल ट्रेनिंग नंतर जी निएटमध्ये झाली, त्याच्यानंतर मला रशियन बनावटीचं I L thirty eight हे विमान मिळालं.
अच्छा, बरोबर, yes yes,
मग त्यासाठी आम्ही गोव्यातल्या I N S Hansa बेसला गेलो. खूप मोठा बेस आहे, नेव्हीचा सगळ्यात मोठा एव्हिएशनचा बेस तिथंच आहे. आणि तिथं गेल्यानंतर तर अशा गोष्टी होत्या ज्या कधी म्हणजे आम्ही बघितलेल्या नव्हत्या, लांबनं अशा ऐकल्या त्या. आणि रशियन बनावटीची जी एकूण विमानं होती त्याची टेक्नॉलॉजी खूप खूप उच्च दर्जाची होती. Perfectionist in mechanical thing, म्हणजे त्यांचे सगळे कंट्रोल्स असायचे मेकॅनिकल असायचे.
absolute.
आता बरे फ्लाय बाय वायर वगैरे सिस्टम आल्यात, पण त्यांचे जे, आणि ते खूप जुनं विमान होतं आणि त्याला मेंटेन करताना, त्याच्यात नवीन ऑन जॉब ट्रेनिंग करताना खूप नवीन नवीन गोष्टी शिकलो, खूप चांगल्या गोष्टी शिकलो.
ninety point four Green F M. सुनो ग्रीन, रहो evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. परत सराच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं सतरा वर्ष साडेसतरा वर्षाच्या आयुष्यामध्ये एक मुलगा sangli ठिकाणाहून निर्णय घेतो, मला अट्रॅक्शन आहे नेव्हीचं किंवा युनिफॉर्म सर्व्हिस मला जॉईन करायची, आयुष्याचा अर्थ द्यायचा. आणि जिद्द एवढी चांगली, म्हणतात की स्वप्न झोपेत नाही पाहायचं, स्वप्न जागेपणी बघायचं, आणि हे स्वप्न पूर्ण होतं आणि नेव्हीमध्ये जॉईन करतात. जबरदस्त ट्रेड मिळतो आणि हे हे क्वालिटी आहे. एक गैरसमज असा आहे की army navy air force join करायला म्हणजे पैलवान व्हायला पाहिजे, फिट पाहिजे. फिट पाहिजे पण मेंटली अलर्ट पण पाहिजे, सेन्सिबल पाहिजे, डिसिजन मेकिंग एबिलिटी असली पाहिजे आणि फिजिकल फिटनेस तर आवश्यकच आहे. तर या सगळ्या गुणातून आमचे मित्र नेव्ही जॉईन करतात, आयुष्य बदलतं आणि आयुष्याला अर्थ मिळायला सुरुवात होते. मॅडम, मी तुमच्याकडे वळतो. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला महत्वाचा क्षण म्हणजे लग्न.
हो
आयुष्य बदलतं त्यानंतर. तुम्ही आई वडील घरदार सगळं सोडता आणि जाता सासरी, नवीन लोकांमध्ये नवीन वातावरणात जाता. एअरफोर्स, आर्मी, नेव्हीच्या बायकांचं दुसरं सासर आहे.
हो.
तुम्ही हे सासर पण सोडता आणि जाता तिकडे, जे नवऱ्याचं पण सासर असतं कधी कधी. तिथे गेल्यानंतर मग तुमचा तो अनुभव, तो टप्पा, तुमचा प्रवास जो आहे लग्न पूर्ण करण्यापूर्वीचं आयुष्य ते पहिल्या पोस्टिंगपर्यंत, त्याबद्दल प्रवासाबद्दल सांगा.
नमस्कार, मी माधवी गाडगीळ, लग्नापूर्वीची निलांबरी कुलकर्णी.
ओके
माहेर माझं हातकणंगले आणि आजोळी होते मी शिकायला, म्हणजे आजीजवळ.
ओके, अच्छा अच्छा,
शिक्षण माझं शालेय शिक्षण हुपरीमध्ये झालं आणि ग्रॅज्युएशन आणि एम ए मराठी आहे मी कोल्हापूर युनिव्हर्सिटी.
बरं बरं, अरे वा, ओके, शिवाजी युनिव्हर्सिटी, बरं,
हां, खूप एन्जॉय केलं कॉलेज पाच वर्ष.
बरोबर आहे, हां हां,
आणि त्याच्यानंतर sangli माझे काका काकू असतात, मग इकडं असायचे येऊन जाऊन.
अच्छा,
मग मिस्टर यांचं स्थळ मिळालं.
ओके,
एका महिन्याच्यात सुट्टीचा प्रॉब्लेम, अचानक लग्न ठरलं झालं, कारण सुट्टी नसायची त्यावेळी जास्त.
हां, <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, होय,
मग त्यामुळे इकडे sangli त आलो. माहिती होतं पोस्टिंग गोव्याला आहे, ठीक आहे गोवा काय फार लांब नाही, कारण मी एकटीच आईवडिलांना, मग चार पाच तासात आपण भेटू शकतो असं वाटायचं.
अच्छा, लांब नाही. हां, अच्छा, बरं बरं, हो हो, ओके, असं असं,
मग माझे माहेरचे सगळे गव्हर्नमेंट जॉबमध्ये होते, त्यामुळे असा विचार नाही आला की डिफेन्समध्ये एवढ्या लांब जाईल आपण, पण वाटलं नाही.
बरं, तसं काही वाटलं नाही. अच्छा, हां हां,
सगळ्यांचे ट्रान्सफर माहिती होते, येतात जातात, त्यामुळं मग तिकडे गोव्याला गेलो.
होतात, बरोबर आहे. राईट राईट राईट. अच्छा,
तिथं एक मुलगा झाला मला, तो आठ नऊ महिन्याचा असताना आम्ही परत दुसरी ट्रान्सफर आमची कोचीनला आली.
बर, हां हां,
मग परत थोडी भीती होती की आता गोव्यात आपण थोडं सेट झालो होतो, मग तिथून परत कोचीनमध्ये कसं असेल काय.
अच्छा, हां हां हां,
मग तिकडे गेलो, थोडं लांब झालं परत जाणं.
बरोबर, हो, कोची लांब, करेक्ट,
हां, मग तिकडे गेल्यानंतर ह्यांचे बॅचमेंट होते सगळे, बरेचसे म्हणजे बॅचमेंट तिथेच होते.
ओके, अच्छा,
आणि टाइम पण चांगला होता जॉबचा.
असं, ओके,
सकाळी इकडे जरा बारा तास अठरा तास ड्युटी असायची गोव्यात, तिकडे गेल्यावर सकाळी जायचं आठ वाजता, परत दुपारी यायचं, परत संध्याकाळी चार तास असायचं.
अच्छा अच्छा, हां हां, ओके,
ते इन्स्ट्रक्टर म्हणून काम करायचे तिथं.
हां हां हां, अच्छा, ओके ओके. एक सांगतोच प्रेक्षकांना, इन्स्ट्रक्टर होणं सोपं नाही आहे.
हो
You have to have the highest quality, म्हणजे तुम्ही शिकता, ओके, आणि तुमच्या ती क्वालिटी आहे तुम्ही शिकवू शकता. इन्स्ट्रक्टर ग्रेडिंग मिळणं हे फार अभिमानाची गोष्ट आहे. तर तुमच्या मिस्टरांनी इन्स्ट्रक्टर ग्रेडिंग घेतलं आणि तिथं शिकवायला सुरुवात केली.
हो.
बहुत बढिया.
मग तिथं गेल्यानंतर मुलगा शाळेला जायला लागला.
ओके,
ह्यांचा वेळ त्याला मिळायचा नाही. तो म्हणायचा, तो सकाळी उठलेला असायचा त्यावेळी हे गेलेले असायचे, तो रात्री झोपलेला असायचा त्यावेळी यायचे.
बरोबर,
तो शाळेत जायला लागला, मग मुलगी झाली तिथे.
बर,
मुलगा वास्कोचा आणि मुलगी कोचीनची, <laughs> दोन राज्यात दोन ठिकाणचे.
अच्छा, <laughs> बरोबर आहे. पूर्ण इंडिया तुमच्या घरात आहे.
हो.
<laughs> ग्रेट.
मग तिथे परत शाळा हे, परत रिटायरमेंटची वेळ आली.
अच्छा अच्छा अच्छा,
मग शेवटची ट्रान्सफर त्यांची गोव्याला आली परत.
बरं बरं,
परत वर्षभर मी एकटीच मुलांना घेऊन, मुलांचा आजारपण, मुलगी वाढायला लागली होती, रांगायला लागली होती, चालायला लागली, ते बघायला हे नव्हते.
हां हां हां, अरे बापरे, होय, हा, अरे अच्छा,
आणि इकडून पण असं इतक्या लांब ये जास्त दिवस राहणं शक्य नव्हतं कोणाला, त्यामुळं.
जमत नाही, बरोबर बरोबर. बापरे, हे सांगू इच्छितो मी की आम्ही मिस करतो हे, आम्ही वॉरियर्स असतो ना, आम्ही कम्बॅटंट फोर्स आहोत, हे आम्ही मिस करतो.
हो
माझी मुलगी बोलायला लागते, त्याला दात येतात, त्यानंतर हे खरा संसार तुम्ही करता.
हो
तुमच्याबद्दल खूप आदर आहे आमच्या आमच्या बायकांबद्दल आम्हाला फार आदर आहे, कारण एअरफोर्स, आर्मी, नेव्हीने आमच्या आयुष्याला अर्थ दिला असेल तर तुम्ही आमच्या आयुष्याला स्थैर्य दिलेलं आहे. फार महत्वाचं काम. तुम्ही तेवढं स्ट्रॉंग राहायला पाहिजे, एकटीनं राहायचं, मुलगा आजारी, मुलगी आजारी पडते आणि हे सांभाळायचं सोपं नाही येते.
हो.
कारण तुमच्या कार्याला, म्हणजे या कार्यक्रमाचा हाच उद्दिष्ट आहे की आमच्या बायकांचं आयुष्य कसं असतं ते कळलं पाहिजे, किती चॅलेंजेस आहेत, किती डिफिकल्टीज आहेत, पण तुम्ही स्ट्रॉंग असता म्हणून ते शक्य आहे. आणि तुम्ही स्ट्रॉंग असता हे सांभाळता म्हणून आम्ही तिथे फ्रीली काम करू शकतो ना. तीच काळजी असली तर कसं काम करणार?
हो,
तुमचं योगदान फार महत्वाचं आहे आमच्या आयुष्यामधलं. बहुत बढिया. आपण आता थांबूया, पहिला ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. आपण इंटरव्ह्यूमध्ये ऐकत आहोत नेव्ही मधले वॉरियर दत्तप्रसादजी गाडगीळ यांच्या अनुभवातून आपण ऐकतो आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मिसेस गाडगीळ त्यांच्या अनुभवातून स्त्रीचं आयुष्य कसं असतं, being a navy officer's wife life कसं असतं. तुम्हाला प्रश्न विचारतो सर, एक अनुभव तुमच्या आयुष्यात भरपूर असतील मला माहिती आहे आणि तुम्ही तर ऑलवेज ह्याच्यावर आहात, ॲक्टिव्ह डायनॅमिझममध्ये आहे, तर एक आयुष्य असा अनुभव सांगा की अभिमान वाटतो, आयुष्याला अर्थ मिळाला, नेव्ही जॉईन केली.
नक्कीच नक्कीच. नेव्हीने खूप अनुभव दिले, पण असा एक सांगण्यासारखा एक अनुभव म्हणजे की मी सर्व्हिसच्या एक सातव्या आठव्या वर्षात असेन आणि म्हणजे मिडल एज होतो सर्व्हिसच्या, आणि सिनियर्स पण होते, ज्युनियर्स पण होते, दोन्हीकडे शिकायचो.
खरंय, बरं, होय, बरोबर, ओके,
एक दिवशी आमच्या स्क्वॉड्रनला एक मिशन मिळालं होतं की there are few submarines, Pakistani submarines त्यांचे डिटेक्ट झाले होते आणि बिईंग ॲट वेस्ट कोस्ट आमच्या स्क्वॉड्रनची ती जबाबदारी असायची आणि एक एअरक्राफ्टला लॉन्च करायसाठी सांगण्यात आलं होतं.
बरं, या,
एअरक्राफ्ट लॉन्च व्हायच्या आधी जस्ट कळलं की त्याच्या नोज अंडर कॅरेजमध्ये काहीतरी मायनर इश्यू आहे, so it was not clear for flying.
okay, Okay,
मग इमिजिएटली आम्हाला सांगण्यात आलं की ते तुम्ही क्लिअर करा आणि तोपर्यंत दुसऱ्या कोस्टचं विमान त्यांनी लॉन्च केलं because it was emergency.
बरं, right, yeah correct correct, time was man.
आम्हाला सांगण्यात आलं काहीतरी मायनर इश्यू असेल, आम्ही सुद्धा आलो सगळे, म्हणजे एक बारा वाजले असतील, पण ते बघताना असं कळलं की हे साधा इश्यू नाही हा, it needs it needed full replacement of the under carriage आणि ते सहसा होत नाही आपल्या इथं, म्हणजे होतच नाही, खूप कमी एक दोन वेळा झाला असेल आणि तसे कोण केलेले लोक नव्हती.
अच्छा, बरोबर आहे की, अच्छा, ओ, under carriage itself, I see, सोपं नाही, या या, बरोबर आहे, बरोबर आहे,
मग तेव्हा जे काम चालू झालं, वरनं आम्हाला गो थ्रू मिळाला की तुम्ही अंडर कॅरेज रिप्लेस करा.
अच्छा,
आम्ही जे दुपारी दीड वाजता काम चालू केलं ते आम्हाला वाटलं संध्याकाळपर्यंत होईल, नाही झालं, रात्री दहापर्यंत होईल.
ओके, बरोबर,
मी घरी फोन करून सांगितलं येईन सगळ्यांनीच, म्हणजे असं होत होत रात्री बारा वाजले, एक वाजला, तरी ते होत नव्हतं because it needed perfection.
ओके, oh my, correct, very true, very true,
कारण असं होणं होणं नव्हतं की ते परत टेस्ट केले आणि काढले. असं होत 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 सकाळचे चार वाजले, पाच वाजले, पाच वाजता सहा वाजता ते तयार करण्यात आलं पूर्ण.
अरे बापरे, अच्छा, बरोबर आहे, येस येस, हो हो,
त्याच्यानंतर त्याचे रिट्रॅक्शनचे चेक्स होतात जॅकिंग अप करून विमानाला, तेच करण्यात आले. त्याच्यानंतर सात आठ वाजता aircraft was clear for flying.
Flying, okay,
त्याच्यानंतर सुद्धा त्याची ग्राउंड टॅक्सिंग वगैरे चेक केलं आणि दुपारी बारा वाजता it was fully clear for flying.
बरोबर आहे, येस येस, Okay, right,
पण त्याच्यामध्ये असं झालं की असं वाटत होतं की आत्ता होईल नंतर होईल, पण ते होत नव्हतं. आणि पेशन्स, एन्ड्युरन्स, परफेक्शन जे लागतं प्रोफेशनल, त्या गोष्टी खूप जणांनी काम केलं होतं, खूप जणांचे हात थरथरत होते त्यावेळेला, भीती सगळ्यांच्या मनात होती टॉप टू बॉटम काय होईल, पण न झोपता पूर्ण रात्रभर.
या, बरं, अगदी बरोबर, हो हो, खरं आहे की, खरं आहे, खरं आहे, ॲब्सोल्युटली,
आणि आम्हाला म्हणजे असं वाटलं पण नाही दमल्यासारखं.
बरोबर,
आणि अगदी शेवटी असं वाटलं अरे आपण हे करून दाखवलं. आणि जेव्हा एक वाजता विमान वर एअरबोर्न झालं, it was म्हणजे गोईंग फॉर मिशन, इतकं समाधान मिळालं की आयुष्याचं चीज झाल्यासारखं आपल्याला वाटलं की आपण काहीतरी करू शकलो देशासाठी.
हां, टेक ऑफ झालं, येस, समाधान, खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर, absolutely, absolutely, yes yes Yes, that's wonderful.
आणि एक Point असतो सर्वोच्च म्हणतात तसा आम्हाला तो आहे म्हणजे माझ्या आयुष्यात.
I can understand असं. आणि प्रत्येक विमान, you see, शंभर कोटी मिनिमम कॉस्ट आहे, देशाची संपत्ती आहे, पायलट देशाची संपत्ती आहे, त्यांना सेफ ठेवणं आणि जोपर्यंत तुम्ही क्लिअर नाही करत विमान तोपर्यंत टेक ऑफ नाही करू शकत, कारण परफेक्शनच पाहिजे. There is no second stage in that.
Second stage
Compromise नाहीच करतायत, कारण नुकसान फार मोठं आहे ते.
नुकसान मोठं.
आणि हे जे आहे ना, हे समाधान आहे की चोवीस तास ऑलमोस्ट बाराला सुरू केलं तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी बारापर्यंत.
दुपारी बारा वाजता
इमॅजिन तुम्ही सगळे त्या स्वेटिंग करता आहात, तिथं तुम्ही आहात, पण ही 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 क्वालिटी पाहिजे.
ही क्वालिटी पाहिजे.
नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये, आर्मीमध्ये ही जिद्द, हे फायटिंग स्पिरिट आणि हे करण्याची सेल्फलेस सर्व्हिस असेल ना, ॲटिट्यूड असेल तर तुमचं सिलेक्शन होतं आणि हे सिद्ध होतं असं. पण समाधान आहे ना, बहुत बढिया, बहुत बढिया.
येस, एक्झॅक्टली. समाधान आहे.
अभिनंदन तुमचं आणि तुमच्या या टीमला सॅल्यूट आहे माझा. It's a wonderful thing. Madam, तुमच्याकडे वळतो. आयुष्यातला असा एक अनुभव सांगा. बिचारा नवरा नसतोच ज्या वेळी पाहिजे तेव्हा ते बिचारा नसतो. तर असा एक अनुभव सांगा की अभिमान वाटतोय, यार मी नेव्हीच्या ऑफिसरशी लग्न केलं, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला.
फर्स्ट म्हणजे युनिफॉर्म.
येस,
युनिफॉर्म चढवला की त्यात जो आनंद मिळतो ना बघण्यात, तो कुठेही नाही आहे.
खरंय खरंय.
आणि अजूनही एक फोटो बघितला ना, अरे, आणि ज्यावेळी आम्ही जिथं राहत होतो, आतमध्ये येताना परत जाताना जे ड्युटीला असायचे गेटवर लोक, जे सॅल्यूट करायचे ना, त्यावेळी इतका अभिमान वाटायचा, अरे आपण इथपर्यंत येऊन पोचलो.
डिग्निटी आहे. ओके, होय, येस येस येस, हो,
छोट्या गावात, म्हणजे मी जिथं होते तिथं साधं किराणा दुकानात पण आम्ही जात नव्हतो.
अरे बापरे, हां हां,
तिथून कोचीनमध्ये, आणि कोचीनमध्ये गेल्यावर इतक्या म्हणजे युपी, एमपी, नगर, हो सगळे, त्यामुळं इतकं म्हणजे हे वाटायचं की नाही आपण खूप बरोबर योग्य ठिकाणी आलेलो आहे.
येस, पूर्ण भारत, पूर्ण भारत. <laughs> आयुष्याला अर्थ मिळाला, हो ना.
अर्थ मिळाला.
हेच फार महत्वाचं. आणि मी सांगतो ना की आम्ही जेव्हा युनिफॉर्म, हे युनिफॉर्म कपडा नाही आहे, माझं स्किन आहे, त्या स्किनमध्ये माझं हार्ट आहे, मी देशासाठी करतोय.
हो
किती किती अभिमानाची गोष्ट आहे ना.
गोष्ट
आणि असाच अनुभव आमच्या बायकांना पण असतोय. एअरफोर्स, आर्मी, नेव्ही आम्हाला शिकवलं, टेंटमध्ये पण आम्ही खुश असतो आणि मोठ्या बंगल्यात पण आम्ही माज माज येत नाही आम्हाला, आम्ही खुश समाधानी असतो.
एक. आणि तिथल्या पार्टीज किंवा तिथले प्रोग्रॅम हे असायचं, हा कॉफी मारणे, बऱ्याच लेडीजसाठी पण प्रोग्राम असायचे, पण मिस्टरांच्या बरोबर ते युनिफॉर्म मध्ये असायचे आणि आम्ही त्यांच्याबरोबर, इतकं छान वाटायचं ना ते दिवस, म्हणजे अजूनही वाटतंय की परत जावं तिथं.
एटिकेट्स, होय होय, बरोबर आहे की बरोबर. येस येस, फॅन्टास्टिक, येस, खरंय खरंय, होय होय. मग एक गंमत सांगतो. आमचे अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदचे पहिले अध्यक्ष, he is no more now unfortunately, Lieutenant General V M Patil, बेळगावचे राहणारे, ते राष्ट्रीय अध्यक्ष होते. वय वर्ष ब्याण्णव, गलवान झालं आणि मग ते म्हणले मी वाट बघतोय मला केव्हा बोलवतात. This is the thing, this is a soldier, this is the soldier,
Once a soldier always a soldier.
आणि Uniform अशी गोष्ट आहे की ती कितीही एजमध्ये घाला, त्याचा जो रुबाब आहे तो दुसरा कशातही नाही.
bus always a soldier. Yes, हो हो, नाही नाही म्हणजे तुम्ही ते आणि पैशाने विकत नाही घ्यायचं, तुमच्या ते क्वालिटी असेल तर मिळतं.
नाही.
Thank you very much ma'am, thank you sir, तुम्ही आला, फार बरं वाटलं. एक नवीन अँगलने आपण इंडियन नेव्ही दाखवलंय लोकांना.